दिपक केसरकर आणि दादा भुसे हे अपयशी असलेले शिक्षण मंत्री आहेत. गृहपाठ न करता त्यांनी हे निर्णय लादलेले आहेत. त्याचे परिणाम महाराष्ट्राला भोगावे लागतील, अशी टीका वर्षा गायकवाड यांनी केली आहे.
मराठी भाषा घेतली पाहिजे आणि आम्ही मराठी सुरू करतो. मग ज्या वेळेला आम्ही प्रयत्न करत होतो, आमचं सरकार असताना, काल परवा एका मंत्र्यांचं ऐकलं की यांचं सरकार असताना जे आहे तेही आलं. ही नॅशनल एज्युकेशन पॉलिसीच्या बाबतीमध्ये प्रत्येक राज्याच्या काही मतं आहेत आणि प्रत्येक राज्याची मतांचा सुद्धा केंद्र सरकारने जो आहे तो सन्मान केला पाहिजे असं माझं म्हणणं आहे. तुम्ही बघितलं असेल की साऊथचे जे राज्य आहेत ते सुद्धा या संदर्भामध्ये सातत्याने आवाज उचलण्याचं काम करतोय. महाराष्ट्र म्हणून मराठीचा आम्हा सगळ्यांना अभिमान आहे. मराठीसाठी सगळ्यांनी त्या ठिकाणी आपल्याकडचे जे विचारवंत आहेत किंवा लेखक आहेत किंवा विविध लोक आहेत यांच्या माध्यमातून एक चांगल्या असा अभिजात दर्जा मिळण्यासंदर्भामध्ये सातत्याने बोललं गेलेलं आहे आणि मोठ्या कष्टातून आपल्याला अभिजात दर्जा मिळालेला आहे. आणि त्यामुळे मला असं वाटतं की महाराष्ट्रीयन म्हणून मराठीचा आपल्या सगळ्यांना अभिमान आहे. आणि मी एक गोष्ट तुम्हाला सांगू इच्छिते की आज सगळे मुंबईमध्ये राहणारे लोक मराठी बोलतात, मराठी समजतात. त्यामुळे हा नवीन मुद्दा मला कळला नाही की का उपस्थित केला आणि का सक्ती करण्याचं काम चालू आहे हे मला कळत नाहीये. हिंदीच्या बाबतीमध्ये जे सक्तीकरण चालू आहे याच्या मागचा मला अजेंडा कळत नाही. खरं तर प्रत्येकाला महाराष्ट्रामध्ये मराठी बोलता यावं ही आमची भूमिका होती आणि म्हणून आम्ही त्यावेळेला मराठी ही प्रत्येक जे मंडळ आहे शाळेच्या बाबतीमधलं त्या प्रत्येक मंडळाने अभ्यासक्रमामध्ये मराठीला कंपल्सरी करावं असा मी त्या ठिकाणी निर्णय घेतला होता. दुर्दैवाने हे सरकार जे आलेलं आहे हे सरकार या संदर्भामध्ये स्पष्ट भूमिका मांडत नाहीत. मुख्यमंत्री एका ठिकाणी म्हणतात यावरती आम्ही विचार करू, शिक्षण मंत्री तर या संदर्भात बोलतच नाहीयेत. शिक्षण मंत्री तर 11वीचा पहिली लिस्ट लागायला पाहिजे होती, दुर्दैवाने शिक्षण मंत्री त्याबद्दल सुद्धा बोलत नाहीत. आता ते तुम्हाला माहिती आहे सॉफ्टवेअरमध्ये काही प्रॉब्लेम आहेत, नागपूरच्या सॉफ्टवेअरमध्ये प्रॉब्लेम आहेत, शिक्षण मंत्री त्याच्यामध्ये काही बोलत नाहीत. शिक्षण मंत्री स्वतः येऊन का उत्तर देत नाही हे मला कळत नाहीये. दुर्दैवाने शिक्षण विभागाचं जे आहे ना मोठ्या प्रमाणामध्ये खच्चीकरण करणं, गृहपाठ म्हणजे म्हणतात ना काय अभ्यास करून एज्युकेशनमध्ये जे तज्ज्ञ असतील, त्या ठिकाणी काम करणारे जुनी पुनारी मंडळी असतील, शिक्षण विभागामधले काम करणारे आमदार खासदार असतील आणि समाजामध्ये काम करणारे स्वयंसेवी संस्था असतील, यांच्याशी शिक्षण मंत्र्यांनी अभ्यास केला पाहिजे, त्यांच्याशी शिक्षण मंत्र्यांनी चर्चा केली पाहिजे आणि अभ्यासानंतरच त्यांनी कुठल्या गोष्टीचा निर्णय केला गेला पाहिजे. दुर्दैवाने मधल्या काळात दिपक केसरकर असतील किंवा आता दादाजी भुसे असतील, हे मला सांगायला पाहिजे की अपयशी असलेले जे आहेत ते शिक्षण मंत्री आहेत. अभ्यास न करता, गृहपाठ न करता ते त्या ठिकाणी निर्णय लादत असतात आणि त्याचे परिणाम महाराष्ट्राला येणाऱ्या काळामध्ये भोगावे लागतील. त्यामुळे मला असं वाटतं की त्यांनी या निर्णयासंदर्भामध्ये पुन्हा एकदा विचार करण्याची आवश्यकता आहे. मराठीच्या बद्दल अभिजात भाषा मिळावी म्हणून आम्ही प्रयत्नाच्या बाबतीमध्ये सातत्याने आवाज उचलण्याचं काम केले. मराठी असल्याचा आम्हाला अभिमान आहे, मराठी आमची भाषा आहे आणि त्यामुळे मराठी सक्तीची केली गेली पाहिजे. हिंदीच्या बाबतीमध्ये याला घ्यायचं ते घेईल ना, त्याच्या बाबतीमध्ये तुम्हाला सक्ती करण्याची आवश्यकता काय असं मला या ठिकाणी सांगायचं.
ताई, पण विषय असा आहे की राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांचे दोन्ही पक्ष एकत्रित मिळून मोर्चा काढतायत.
तिसरी भाषा हवी की नको मॅडम?
त्यामध्ये काँग्रेस चे पदाधिकारी देखील सहभागी मराठी या मुद्द्यावर होणार आहात का?
पक्षाचे झेंडे बाजूला ठेवून मोर्चात सहभागी व्हा असं राज ठाकरेंनी आवाहन केलेलं.
तर त्यात
सहभागी व्हा.
नाही, मला सुद्धा काल सन्माननीय बाळा नांदगावकर साहेबांचा फोन आला होता की बाबा राज ठाकरे साहेबांनी तुम्हाला सुद्धा सांगितलेलं, मी उद्धव ठाकरे साहेबांशी सुद्धा बोलीन.
काँग्रेस सहभागी
मराठी माणूस म्हणून आम्ही ही भूमिका तर आमची आहेच की बाबा मराठी भाषेला तर जो आहे अभिजात दर्जा दिला तो टिकला पाहिजे, त्याचा सन्मान व्हायला पाहिजे आणि संयुक्त महाराष्ट्राप्रमाणे ही मुवमेंट व्हायला पाहिजे. कारण त्यावेळेस सुद्धा भाषावाद करून काही लोकांनी मुंबई तोडण्याचा प्रयत्न केलाच होता. दुर्दैवाने हे प्रयत्न आता पुन्हा करण्यासाठी काही प्रयत्न चाललेत का काय, याच्या मागचं षडयंत्र काय, ह्याच्यावरती सुद्धा अभ्यास व्हायला पाहिजे. आणि म्हणून काँग्रेस पक्ष म्हणून आम्ही बिलकुल या बाबतीमध्ये बरोबर आहोत की मराठी भाषा जी आहे तिचा सन्मान व्हायला पाहिजे आणि तिला जे आहे तो महाराष्ट्रामध्ये असलेल्या प्रत्येक व्यक्तीला मराठी भाषा यायला पाहिजे.
या मोर्चात
मोर्चात सहभागी होणार?
या संदर्भामध्ये मी पुढे बोलते. या संदर्भामध्ये जे आहे तो आम्ही आमच्या पक्षश्रेष्ठींशी त्या संदर्भातला निर्णय घेऊ ना, पण आम्ही या भूमिकेशी सकारात्मक भूमिकेमध्ये आहोत आणि बिलकुल आम्ही आमच्या पक्षश्रेष्ठींशी बोलू, कारण आमची एक परंपरा आहे आणि ती परंपरा आणि प्रक्रिया आम्हाला करावी लागते. आम्ही बोलून घेऊ आमच्या पक्षश्रेष्ठींशी आणि मला नाही वाटत की आमच्या मनामध्ये या संदर्भामधलं कुठलंही दुमत असण्याचं काम आहे. आम्ही एका मताशी सहमत आहोत आणि आम्हालाही वाटतं की ॲज अ मराठी माणूस म्हणून मला नेहमी असं वाटतं की आम्हाला मराठीचा अभिमान आहे.
राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे दत्तात्रय होसबाळे यांनी एक वक्तव्य केलेलं आहे.
आता हिंदी में
संविधानामध्ये समता आणि समानता या संदर्भातले हे जे शब्द आहेत त्याबद्दल पुनर्विचार करणं गरजेचं आहे. कसं पाहताय संदर्भात?
नाही, मला असं वाटतं की समता आणि कुठले
समानता, सेक्युलरिझम आणि सोशलिझम,
सेक्युलरिझम आणि सोशलिझम.
समता, सेक्युलरिझम आणि सोशलिझम हे ते म्हणतात की बाजूला काढा.
सोशलिझम
प्रिएम्बलमध्ये विचार करायला पाहिजे
याच्या संदर्भात पुनर्विचार करणं.
विचार करायला हवा याविषयी.
असं करून म्हटलेलं आहे त्यांनी.
हे कोण बोलतंय?
दत्तात्रय
Dattatray Hosabale, general
RSS
Hosabale, राष्ट्रीय स्वयंसेवक
secretary
RSS.
संघाचे सरचिटणीस.
RSS.
म्हणजे तुम्ही त्याचे उत्तर देताय मला सगळेजण. याचा अर्थ तुम्ही समजून घ्या की RSSची भूमिका ही समानता मानणारी आहे का, सोशलिझम मानणारी आहे का, इक्वॅलिटी मानणारी आहे का? आपल्या सर्वांना माहिती आहे की बाबासाहेबांनी जे आहे ते मनुस्मृतीची जाहीर होळी केली, त्याचं मागचं कारण काय होतं? त्याचं कारण आणि संविधानामध्ये बाबासाहेबांनी समता का टाकली? किंवा आज आपण बघतो प्रिहॅम्बलमध्ये आपण म्हणतो की धर्मनिरपेक्षता, समाजवाद, स्वातंत्र्य, समता, न्याय ही आपली मुळातली तत्व आहे, ती का सांगितली? कारण प्रत्येक माणसाला समान हक्क मिळाला पाहिजे, प्रत्येक माणसाला समान न्याय मिळाला पाहिजे, प्रत्येक माणसाला समान स्वातंत्र्य मिळालं पाहिजे, प्रत्येक माणसाला धर्मनिरपेक्षतेपणे आपापला धर्माचा जो आहे प्रचार प्रसार करता आला पाहिजे आणि समाजामध्ये सामाजिक सलोखा राहिला पाहिजे. ही या देशाच्या संविधानाने दिलेली आपल्याला जी आहे ती मूल्य आहेत. आणि मला हे सांगायला पाहिजे, ज्या व्यक्तीबद्दल आपण बोलत आहात आणि ज्या विचारधारेबद्दल आपण बोलत आहात ती विचारधाराच मुळात RSSची विचारधारा आहे. कालपर्यंत ज्यांना राष्ट्रध्वज, राष्ट्रगीत मान्य नव्हतं त्यांना देशाचं संविधान मान्य होणार नाही, कारण हे स्पष्टपणे खूप वेळा त्यांच्या नेत्यांच्या बोलण्यातून आलेलं आहे, त्यांच्या आमदार आणि खासदारांच्या बोलण्यातून आलेलं आहे. 400 पार केल्यानंतर आम्ही जे आहे देशाचं संविधान बदलू, आपण बघितलेले अशी वाक्य त्यांच्या माध्यमातून आलेले आहेत. त्यामुळे त्यांची भूमिका ही सातत्याने मनुवादी राहिलेली आहे, त्यांची भूमिका सातत्याने जी आहे ती समरसतावादी राहिलेली आहे. समानता त्यांना मान्यच नव्हती.
म्हणजे जो ज्या परिस्थितीमध्ये आहे त्याने त्या परिस्थितीमध्ये राहावं. त्यांना वर्णव्यवस्था मान्य आहे आणि त्यांनी ही व्यवस्था तयार केलेली आहे. पण ह्या वर्णव्यवस्थेविरुद्ध लढण्याचं काम समाजसुधारकांनी केलं, म्हणूनच महाराष्ट्राला छत्रपती शिवाजी महाराज, राजर्षी शाहू महाराज, क्रांतीज्योती ज्योतिबा फुले आपल्याला माहिती आहे, आणि क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले आणि बोधिसत्व महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा महाराष्ट्र म्हटला जातो. कारण यांनी समाजामध्ये एकता निर्माण करण्याचं काम केलं, प्रत्येक व्यक्तीला समान धरण्याचं काम केलं, प्रत्येकाच्या स्वातंत्र्यासाठी आणि हक्कासाठी लढण्याचं काम केलं. त्यामुळे मला अपेक्षा असं वाटतंय की ज्यांनी हा प्रश्न विचारला, आता मला अपेक्षा आहे की देशाचे पंतप्रधान याच्यावर तरी चुप्पी सोडतील आणि काहीतरी बोलतील.
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी कर्जमाफीची योग्य तारीख ही पांडुरंगाच्या चरणी आणि त्यांच्या वारकऱ्यांना 6 तारखेला सांगावी, असे बच्चू कडू यांनी सांगितले.
तुमच्या मोर्चाची पैदल यात्रेची जी आहे ती तारीख बदललेली आहे. काय नेमकी तारीख असणार आहे आणि कशा प्रकारे पुढे जाणार?
ते 5 तारीख होती आहे, मधात ते एकादशी येतं 6 तारीख. सगळे विठुरायाच्या चरणी असतात आणि आम्ही थोडंसं मुख्यमंत्री महोदय 6 तारखेला काही बोलले पाहिजे, म्हणजे कमसे कम पांडुरंगाला तरी योग्य तारीख कोणती आहे ते सांगितली पाहिजे. आम्हाला त्यांना विनंती करतो आहे का तुम्ही योग्य तारीख पांडुरंगाला तरी सांगा आणि पांडुरंगाच्या भक्त वारकऱ्याला तरी सांगा कर्जमाफीची. का जो शेतकरी रोज आत्महत्येच्या दारावर उभा आहे त्या पांडुरंगाच्या चरणी प्रार्थना करून, विनंती करून, नतमस्तक होऊन मुख्यमंत्र्याला विनंती करतो आहे का किमान 6 तारखेला तुम्ही ही तारीख योग्य तारीख जाहीर करावी. त्यासाठी आम्ही 7 तारीख घेतली आहे आणि 7 तारखेपासून ते 14 तारखेपर्यंत हे आमची पायी जे आहे वाटचाल चालू होणार आहे आणि त्या 2 तारखेसाठीच, 2 ऑक्टोंबरसाठीच त्याची तयारी करतो आहे. लोक असे म्हणत होते की आचारसंहिता लागेल, मला वाटतं निवडणुकाच फेब्रुवारी महिन्यात लावण्याची तयारी आहे. सध्या निवडणुका लावणार नाही, कारण आतापर्यंत अजूनही प्रभाग रचना झाल्या नाही, जिल्हा परिषदच्या सर्कलच्या रचना झाल्या नाही, त्याच्यानं आचारसंहितेत आमचं आंदोलन फसन असं कुठलं काही नाही आहे.
अभ्यासक्रम जे आहे ते आता त्याला विरोध करण्यासाठी राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र मोर्चा काढणार असल्याची चर्चा आहे. 5 तारखेला त्यांचा मोर्चा पण निघणार आहे.
एक मराठी म्हणून मलाही बाळा नांदगावकरचा फोन आला होता का तुम्हीसुद्धा या मोर्चात सहभागी व्हावं. तर 5 जुलैला मी आहे, पाहू आम्ही जाण्याचा प्रयत्न करू, आमचा पाठिंबा आहे.
सांगितलं आहे की तुमच्या आंदोलनासंदर्भात येत्या 3 तारखेला मुंबईमध्ये त्यांच्या दालनामध्ये 10 मंत्री जवळजवळ बैठक घेणार आहे आणि तुमच्या मागण्या ज्या आहेत ते निकाली काढण्याचा प्रयत्न होणार आहे. तुमच्यासाठी 10-10 मंत्री बैठका घेत आहेत.
मला वाटते त्यांच्या आखरी आम्ही काही मागण्या आमच्यासाठी करतोय, प्रहारच्या पार्टीसाठी करतोय असं नाही आहे. ते जनसामान्याच्या आहे आणि ते सरकारनं केल्या पाहिजे. सरकारच्या नजरेतून ज्या मागण्या सुटल्या किंवा जो गरीब सुटलेला आहे त्याच्यासाठी आमचा टाहो आहे. आणि आमचं असं म्हणणं आहे का तुम्ही अदानी अंबानीच्या खिशात पैसे टाकता, ते माझ्या गरिबाच्या घरात पैसे येऊ दे ना, आणि ते पैसे त्या गरिबाच्या घरात यासाठीच ही मागणी आहे, हे आंदोलन आहे. हा सगळा बजेटचा पैसा गरिबाच्या त्याचा वाटेकरी झाला पाहिजे, त्याच्या घरात त्याच्या खिशात पैसे आले पाहिजे. म्हणून जसं त्याच्या हातात तुम्ही झेंडा दिला तर तुम्ही त्याच्या हातात झेंडा घेऊन निवडून आले, आम्ही त्याच्या खिशात पैसे देऊन त्याच्या आत्महत्या थांबवणार आहे. आणि म्हणून त्यांचं स्वागत आहे. 3 तारखेला काय मिटिंग होते, 2 तारखेला मिटिंग आहे. 2 तारखेच्या मिटिंगमध्ये काय निर्णय घेतं, कशा पद्धतीनं समोर जातं ते पाहू. आणि आमचा काही एक खानदानी विरोध नाही आहे. भाजप म्हणजे विरोधात आणि काँग्रेस म्हणजे जवळचा असा विषय नाही आहे. आमच्या जवळ फक्त शेतकरी शेतमजूर आहे, त्याच्यापेक्षा कोणीही आमच्या जवळ राहू शकत नाही आणि आम्ही कोणाला जवळ ठेवू शकत नाही. आणि ह्या विचारधारा आमची पक्की आहे. आम्ही जो शेतकरी शेतमजूरचा त्याचा आम्ही, त्याच्यामुळं त्यांनी याच्यावर निर्णय घ्यावा. कर्जमाफीच्या बाबतीत, दिव्यांगाच्या वाढीच्या बाबतीत, शेतमजुराच्या बाबतीत. आता समिती गठीत करणार होते, 15 दिवसात लेखी लिहून दिलं बावनकुळे साहेबांना. आता समिती गठीत झाली नाही म्हणजे तुमच्या सरकारचा स्पीड किती जलद गतीचा आहे आणि ते शकुंतला एक्सप्रेस आहे का गीतांजली आहे हे अजून समजायला कारण नाही आहे. म्हणजे बाकीचे कामं विमानाच्या स्पीडनं करता आणि शेतकऱ्याच्या कर्जमाफीचा वेळ आला का बंडीनं धावता तुम्ही, म्हणजे बंडीतल्याच माणसाला मारण्याचा प्रयत्न करताय. तर त्यावर आम्ही अधिक आहेच, आमचं 2 तारीख ठेवलं आहे. या सगळ्या याच्यासाठी 2 तारीख या महाराष्ट्राला शेतकरी कशा पद्धतीनं आंदोलन करू शकतं हे शेतकरी शेतमजूर दाखवून देईल.
मराठी भाषा धोक्यात आली नाही तर ह्यांची खुर्ची धोक्यात आली आहे, असे खोचक वक्तव्य आमदार सदाभाऊ खोत यांनी केलंय.
गदारोळ होतोय. राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे हे दोघं भावंड जे आहेत आता एकत्रित मोर्चामध्ये.
मला वाटतं की प्रत्येकाचा एक अजेंडा ठरलेला आहे, प्रत्येकजण आपापला अजेंडा पुढे घेऊन जात आहे. पण एक दुर्दैवाची बाब की शेतकऱ्यांचा अजेंडा मात्र कुणाच्या जाहीरनाम्यावरती किंवा कुणाच्या राजकारणाच्या ज्या काही दिशा चाललेल्या आहेत त्याच्यावरती तो काही आलेला मला दिसत नाही. मराठी भाषेचा अजेंडा आला, आम्ही त्याचं स्वागत करतो, पण असाही शेतकऱ्याचाही अजेंडा आला पाहिजे होता की त्याच्या शेतमालाला भाव नसल्यामुळं तो आत्महत्या करत आहे, त्याचा शेतमाल फुकट वाटल्यामुळं तो आत्महत्या करत आहे, त्याच्या शेतमालाला निर्यात बंदी असल्यामुळं तो आत्महत्या करत आहे, परदेशातून आयात शेतमाल होत असल्यामुळं तो आत्महत्या करत आहे. हा अजेंडा मात्र कुणाच्याही कोणत्याही पक्षाच्या समोर आहे असं मला दिसलं नाही. मला जर भाषेचं विचारलं तर मी सांगेन, पोटाची भूक ही माणसाला भाषा शिकवत असते. परराज्यातला एखादा कर्नाटकमधला आलेला मजूर कालांतरानं आमची मराठी बोलायला लागतो किंवा बिहारमधून आलेला बिहारी हळूहळू मराठी बोलायला लागतो, कारण त्याला तिची पोटातली भूक ती भाषा शिकवत असते. आमची जी मराठी भाषा आहे ही टिकणार आहे का? तर 100% टिकणार आहे, चिरकाल टिकणार आहे. त्याचं कारण ज्या ज्या भाषेमध्ये जो जो मनुष्य जन्माला येतो ती ती भाषा तो बोलतच असतो, कारण त्या भाषेचा गुरु हा त्याचा मैबाप असतो. मी मराठी भाषेमध्ये जन्माला आलो म्हणून मला काय माझी मराठी भाषा कशी बोलावी ही मला कुठल्या शाळेत नाही शिकलो मी. मी मराठी कसं बोलावं हे माझ्या आईवडिलांना मला शिकवलं आणि मग शाळेत मला माझ्या शिक्षकांना वाचायला शिकवलं, पण मराठी भाषा बोलायला ही माझ्या आईवडिलांना, माझ्या आईबापानं शिकवलं. त्यामुळं मराठी भाषेवर आक्रमण हा ढोंगीपणा आहे आणि इतर भाषा आलीच नाही पाहिजे. अरे का बाबा, माझ्या लेकराला हिंदी आलं पाहिजे, माझ्या लेकराला इंग्रजी आलं पाहिजे, कारण मला जगाबरोबर धावायचं असेल, मला जगाबरोबर जर व्यवहार करायचा असेल तर जगाची जी भाषा असेल ती भाषा माझ्या लेकराबाळांना आली पाहिजे. माझ्या मुलाला किंवा माझ्या लेकराबाळांना इंग्रजी आलं तर ते जगाबरोबर व्यापार करतील, ते जगाशी व्यवहार करायला लागतील, ते जगाबरोबर धावायला लागतील. पण आमच्या लेकराबाळांना हिंदी आलं नाही पाहिजे, आमच्या लेकराबाळांना इंग्रजी आलं नाही पाहिजे. याचं कारण भाषेचंही दारिद्र्य आमच्या लेकराबाळांच्या मध्ये असलंच पाहिजे, कारण त्यांना जग समजता कामा नये. जग ह्यांनाच समजलं पाहिजे. जे आज आंदोलन करत आहेत त्यांना मला साधा प्रश्न विचारायचा आहे, तुमच्या लेकरा बाळांना इंग्रजी येतं का? तुमची लेकरं बाळं विमानात बसल्यानंतर इंग्रजीमध्ये बोलतात का? तुमची लेकरं बाळं परदेशात जातात त्यावेळी इंग्रजीच बोलतात ना? तुमची लेकरं बाळं कोणत्या मराठी शाळेमध्ये शिकले जरा त्याचं नावामानी सांगा की अमुक एका मराठी शाळेमध्ये तुमची लेकरं बाळं नगरपालिकेच्या शिकले आणि ते 12वीपर्यंत शिकले, 10वीपर्यंत शिकले आणि त्यांना शिकवणारा सखाराम तुकाराम पांडुरंग होता, त्याचं नाव जर सांगितलं तर आम्ही जाऊन त्यांचं दर्शन घेऊ. अरे तुम्ही एवढ्या थोर व्यक्तिमत्वांच्या लेकरा बाळांना शिकवायला होता, दर्शन घेऊ आम्ही तुमचं. तुम्ही एवढं चांगलं शिकवलं की ही लेकरं बाळं फाड फाड इंग्रजी बोलायला लागले. तुम्ही एवढं चांगलं शिकवलं की ही लेकरं बाळं धनिकाचा धनवानपण सांभाळायला लागले. गुरुजी तुम्ही आमच्या लेकरा बाळाला बी शिकवायला पाहिजे होतं, आमची बी लेकरं बाळं इंग्रजी बोलायला लागली असती. म्हणजे तुमची लेकरं बाळं चांगल्या शाळेत शिकणार, इंग्रजी बोलणार, जगामध्ये जाणार, वेगवेगळे देश फिरणार, तिथल्या परिषदेमध्ये तुम्ही इंग्रजी ठोकणार आणि इथं येऊन सांगणार की तुम्ही दुसरी भाषा शिकता कामा नये. अरे मराठी शिकवायला आम्हाला कोण आला होता बरं? अरे माझा मायबाप खंबीर आहे ना मराठी शिकवायला. आम्ही मराठ्याच्या घरात जन्माला येणारा प्रत्येक पोरगा हा मराठी बोलतोच, त्याला नाही. अरे मराठी जर कुणी जपलं, मराठी भाषा आणि मराठीपण हा इंडियावाल्यांनी नाही जपला, तो जपला भारतातल्या गावगाड्यातल्या माणसानं. म्हणून संत तुकोबांची आणि ज्ञानोबाची दिंडी निघाली. अरे मराठी माणसांचा मेळा आहे तो. पांडुरंगाकडे निघाला तो काय हिंदी गाणी म्हणत नाही निघाला, तो काय इंग्रजी संगीत वाजवत नाही निघाला. ते पारंपरिक मराठी माणसाचं गावगाड्याचं संगीत वाजवत विठ्ठल नामाचा घोष करत तुकोबाची गाथा आणि ज्ञानेश्वरांची ज्ञानेश्वरी आणि संत चोखोबांचा, संत जनाबाईंचा अभंगाचा मेळा गात निघालेला आहे. अरे ती मराठी भाषाच आम्ही जपत आहे ना, तिचाच आम्ही उद्घोष करत आहे. तुम्हाला मराठी भाषा जपायची आहे तर या पंढरीच्या वारीला महिनाभर मना आमचे अभंग आपोआप मराठी वाढत जात्या वृक्षासारखी. इंडियात बसायचं मराठी धोक्यात आलं म्हणे, धोक्यात ह्यांच्या खुर्च्या आलेल्या आहेत, धोक्यात महाराष्ट्रातल्या मराठी माणसाची मराठी भाषा आलेली नाही. ही लढाई खुर्चीची आहे, ही मराठी भाषेची नाही. अरे मराठी भाषेची ही लढाई तुमची असती तर पंढरपूरच्या वारीला तुम्ही आला असता. लाखो लोक मराठीचा जयघोष करत निघालेले आहेत, लाखो. ती मराठी वाढवत आहेत, तुम्ही काय वाढवत आहे? तुम्ही ही भाषा बोलू नका, ती भाषा बोलू नका. का रे बाबा, मग या इंग्रजी माझ्या पोरानं का शिकू नये?
त्यांना काय वरच्या IAS अधिकारी होताना इंग्लिश लागतं ना, UPSCच्या परीक्षेला इंग्लिश लागतं ना, परराष्ट्र सचिव होताना इंग्लिश लागतं ना, ते का नाही शिकायचं माझ्या लेकरांना?